नागपूर शहरातून एक महत्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येत आहे. तरुणीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला पाचपावली पोलिसांनी अवघ्या दोन तासात अटक करत तत्परतेचे उदाहरण घालून दिले आहे.
पाचपावली पोलीस ठाण्याच्या हद्दीत तरुणीवर अत्याचार झाल्याची गंभीर घटना घडली होती. या प्रकरणाची माहिती मिळताच पाचपावली पोलिसांनी तात्काळ हालचाली सुरू केल्या. पाचपावली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक बाबुराव राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार तेवीस डिसेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घटनेची माहिती पोलिसांना मिळाली. या घटनेतील आरोपी सलमान खान अकबर खान याला पोलिसांनी अवघ्या दोन तासात अटक केली. आरोपी विरोधात संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पाचपावली पोलीस करीत आहेत. या प्रकरणात पोलिसांनी दाखवलेल्या जलद कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. या संपूर्ण घटनेची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाबुराव राऊत यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
बरोबर आहे, महिला सुरक्षा हे प्रथम प्राधान्य आहे. अ, त्याच्यामुळे जसं तक्रार आली महिलेचं आणि इंटरकास्ट पण होतं, अ, त्याच्यामुळे जसं तक्रार आली त्याच प-, त्याच वेळेला आम्ही आरोपी शोध कामी अटक करण्याकामी टीम रवाना केलं. तिथं, अ, फिर्यादीचं फिर्याद घेऊन एफ आय आर, अ, झाल्यानंतर लगेच, अ, दोन तासाच्या आतमध्येच आरोपीला शोध घेऊन आम्ही त्याला वैद्यकीय तपासणी करून अटक करण्यात यश मिळालेलं आहे. याच्यामागे, अ, नाईट अधिकारी पी एस आय गायकवाड होते, W P S I Shedke, P S I Majgaonkar, Nana Bhoge आणि इम्रान या टीमने ही कारवाई तत्परता दाखवून पटकन केलेली आहे. याच्या पलीकडे अशा पद्धतीचे कुठलेही महिलाविषयी काही गुन्हे असेल तर महिलांनी बिनधास्तपणे येऊन आपल्याकडे, अ, तक्रार नोंदवावी. आपण अशा पद्धतीचे, अ, तात्काळ त्यांच्याविरुद्ध कारवाई करू. अ, आरोपीचं नाव आहे, अ, सलमान खान अकबर खान आहे. अ, तो कपिलनगर एरियाचा राहणार आहे. त्याला अटक करण्यात आलेली आहे.
अवघ्या दोन तासात आरोपीला अटक करून पाचपावली पोलिसांनी तत्परतेचे दर्शन घडवले आहे. या प्रकरणातील पुढील तपास सुरू आहे.